सुपारी फोडायची का?
तर आता मस्त मी माझाही मेकअप झालाय, तयार झाली आहे. तर ही साडी घेतली होती तर डिझायनरच. तर कशीच वाटतोय आजचं माझं मेकअप कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता खूप घाई झाली आहे, तर चला आता आपल्या लॉन्सवरती जायचंय. साखरपुड्याची तर तयारी झाली आहे, तर सगळ्या मेकअप करून आल्या आहे आणि ह्या माझ्या सगळ्या काही काकी. तर आता त्या टोपल्या वगैरे सगळं काही फळं भरले ना आपण, ते सगळं खाली घेऊन जायचे. वाजंत्रीही आलेले होते, पाहुणे आलेले होते, काही येत होते. तर खाली सगळं काही आता सौरभ भाऊचा लुक बघा. आणि आता सगळे काही खाली निघणार. आणि इथे फोटोग्राफरही आले, तर एक फोटो काढला सगळ्यांसोबत. आणि माझा लुक तर तुम्ही बघितलाच आहे, तर कसं वाटतंय माझं लुक नक्की सांगा. आणि खरंच तुम्हाला ना आता तिसरंही पार्ट येईल. खरंच एंगेजमेंट सेरेमनी खूप मस्त झाली आणि सगळ्यांचे मेकअप खूप मस्त होते. तर चला आता सगळं काही फोटोशूट वगैरे इथे पप्पा मम्मीचंही करून घेतलं. आणि त्यानंतर आता खाली सगळे माझे आमच्या आईंतही आल्या होत्या, माझ्या सासूबाईं त्याही आलेल्या होत्या. आणि माझ्या तिन्ही बहिणीचे तुम्हाला पुढेही लुक दिसतीलच. तर आता आम्ही जाणार आहोत ते म्हणजे ज्वालामाता लॉन्सकडे. तर मस्त वाजत गाजत आहे ना सगळे म्हणजे हे घेऊन आपल्याला लॉन्सवरती जावं लागतं. तर साडी वगैरे सगळं आपल्याला असं परातीमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ना सगळं घेऊन आले, बघितलं ना तुम्ही व्हिडिओमध्ये. तर चला, आणि सौरभ भाऊने व्हाईट शर्ट ब्लॅक पॅन्ट घातलेली होती, मस्त दिसतोय ना. आणि माझी ही साडी.
तर आता आम्ही ना सिन्नर म्हणजे आमच्याच गल्लीपासून आहे ना इथे जवळच आहे ना हनुमान मंदिर आहे गावठ्यावरचं सिन्नरमध्ये, तर तिथपर्यंत चाललो, कारण ज्वाला माता लॉन्स आहे ना खूप लांब आहे, म्हणजे माझ्या घराकडे कुंदेवाडी रस्ता आहे ना त्या पलीकडे. तर आम्ही इथे मारुती मंदिरापाशीच थांबलो, कारण ज्वाला माता लॉन्स आहे ना इथनं पण खूप लांब होतं ना, तर सगळे काय पायी नाही गेले. तर ज्यांच्याकडे जशी गा म्हणजे कार होत्या ना तर कारमध्ये सोडवलं सगळ्यांना तिथे. आणि तिथे म्हणजे पेट्रोल पंपाजवळच थांबवलं लॉन्सपासून थोड्या अंतरावर. तर तिथून आहे ना पुन्हा आम्ही वाजत गाजत पुन्हा लॉन्सपर्यंत गेलो. तर सगळ्यांचे तुम्हाला लुक आज बघायलाच भेटतील. तर तुम्हाला सईचाही लुक बघायचा आहे. तर सईला मी पहिलेच तयार करून आहे ना सई खाली गेली होती, कारण खाली तिथे वाजत होतं ना, तिला तिथं जायचं होतं. तर हे बघा हा ड्रेस घेतलेला आहे सईला ब्लॅक कलरचा. आणि तुम्हाला हाय करते. तर माझ्या सासूबाईं त्याही आलेल्या होत्या. तर या याही माझ्या सासूबाईच आहेत, तुम्ही ओळखतात, त्याही आलेल्या होत्या. अंशू मामीही तयार होऊन मस्त दिसत आहेत ना. तर हेही माझे सासरे आहेत. तर सगळेजण आले होते आणि आता सगळे काही कारने जाणार. आणि लॉन्सवर गेल्यावर आपला कार्यक्रम मग खूप मस्त झाला. तर सगळं काही तुम्हाला आता व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर सिन्नरमध्ये वावेसपासून थोडंसं पुढे ना आम्ही थांबलो होतो आणि अजून येत होते त्यांची वाट बघत होतो. आणि आता पुन्हा वाजत गाजत आम्ही पुन्हा लॉन्सवर निघणार.
तर आता आम्ही लॉन्सवरती पोहोचलो आहे आणि आता नवरीचे लोक तिथे स्वागतासाठी उभे होते. आणि तर चला आता लॉन्समध्ये जाऊ. तुम्हाला आता डेकोरेशन वगैरे सगळं काही व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आता आम्ही लॉन्सवरती येऊन पोहोचलोय आणि आता गुरुजी पण तिकडे स्टेजवरती दिसत आहे, पूजाची तयारी करताय. आणि आता आम्ही सगळेजण चेअरवर बसलो होतो. त्यानंतर आम्हा सगळ्यांना चहा पाणी आला, त्यानंतरच कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर थोडेसे आम्ही फोटोशूट वगैरे केलं आणि ते डेकोरेशनवाल्यांचं आहे ना अजून तयारी चालू होती, कारण हे आपल्याला नंतरच करावं लागतं, पहिले पूजा विधी होते. आणि खरंच सौरभ भाऊची एंट्री खूप मस्त झाली. तुम्हाला सगळं काही पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, कारण हा व्हिडिओही खूप मोठा झाला असताना त्यामुळे. तर आता तुम्हाला पहि सगळ्यात पहिले नवरीला बोलवलं जातं, तर नवरीची म्हणजे ओळख करून दिली जाते. त्यानंतर नवरदेवांची पूजा होते आणि इकडे सौरभचे फ्रेंड, सईचे पप्पा तेही सगळे बसलेले होते. मस्त व्हाईट शर्ट, ब्लॅक पॅन्ट, सगळ्यांनी सेम ड्रेस घातलेले होते. इथे लोणारवाडीची मावशी, माझी काकू, अर्चना मामी, दीदी ते सगळे बसलेले होते. आईन तेही आहे आणि माझ्या सासूबाईं त्याही मागे बसलेल्या दिसत आहे तुम्हाला. तर सगळे काही पाहुणे अजून येत होते, कार्यक्रमाला अजून सुरुवात काही झालेली नव्हती. तर स्टेज वगैरे मस्त डे डेकोरेशन केलेला होता. तर आपण फळं वगैरे नेलेलं असतं ना, सगळं ओटी भरण्याचं सामान, नवरीसाठी साडी वगैरे सगळ्यांवरती स्टेजवरती आणून ठेवलं. आणि त्यानंतर आता आम्ही हळदी कुंकवाचं ताटही तयार करतोय. पूजेसाठी हळदी कुंकवाचं ताट लागतं ना, तर सगळे काय आम्ही वस्तू वगैरे सगळं बाहेर काढून ठेवलं. तर तुम्हाला आता पूजा ही दिसते व्हिडिओमध्ये. तर आजचा पूजाचा लुक, तर आम्ही दोघींनीही छान मस्त डिझायनर साड्या घातलेल्या होत्या. तर कसे वाटतंय लुक कमेंटमध्ये नक्की सांगा. तर वर अजून कार्यक्रमाला सुरुवात झालेलीच नव्हती. तर सगळे काय आम्ही स्टेजवरती येऊन सगळी तयारी आम्ही वस्तू वगैरे काढून ठेवल्या.
स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम. नवरी मुलगी, नवरी मुलीला विनंती आहे की तिने स्टेजवर पूजेसाठी चला. नवरी मुलगी तसेच नवरदेवाकडून नवरी बघण्यासाठी ज्या पाहुण्यांचा मान असेल त्यांना पण विनंती आहे की त्यांनी पण स्टेजवरती चला.
तर नवरी मुलीला बोलवलं गेलं आणि छान मस्त वहिनींचा आजचा लुक होता. तर पैठणी घातलेली होती. तर कसा वाटतोय मेकअप? तर पहिले ना नवरी येताना हातामध्ये तांबे घेऊन येते आणि आता इथे पाटावर बसताना ना गुरुजी त्यांच्या पान सुपारी देतात आणि पान सुपारी खाली ठेवून पूजेला बसवलं जातं. आणि जे पूजेला बो बसतात ना त्यांना त्यांचं नाव, शिक्षण वगैरे सगळं काही विचारतात, ओळख कर करून दिली जाते.
नाव काय तुझं? मामांचं नाव? शिक्षण?
मामा एक मिनिट इकडे समोर. हातात धरा, या समोर बघा. ताई बघ इथे या कॅमेऱ्यात बघ. एक मिनिट थांबायचं इथे समोर बघ.
तर नवरीची पूजा झाल्यानंतर आता सौरभ भाऊही आलाय, त्यालाही बोलवले. तर त्यालाही पाटावर प-, बसायच्या पूर्वी त्याच्या हातात आहे ना पान सुपारी देतात आणि ती खाली पूजेपाशी ठेवतात आणि नंतर पूजाला बसवलं जातं. आणि नवरीचे जे चुलते असतात ना ते येतात पूजा करण्यासाठी. तर नवरीला बोलवल्यानंतर सौरभ भाऊलाही बोलवलं, त्याचीही पूजा झाली. आणि आजचा सौरभ भाऊचा लुक. तर नवरीचे चुलते असतात तर ते पूजा करण्यासाठी बसतात, तर त्यालाही नाव वगैरे विचारलं जातं, तर ओळख केली जाते पहिल्या पूजामध्ये. आणि आता नवरीचे मामा, नवरदेवाचे मामा, तर सागर मामाही आले होते. आता सुपारी फोडणार, तर आता सुपारी फोडण्याचीही पूजा होणार.
आंबेकर. अ, सुपारी फोडायची का? सुपारी फोडायची का?
नवरीचे मामा, नवरदेवांचे मामांनाही बोलवलं जातं. तर तुम्हीही ऐकलं तर सगळे जे पाहून येतात ना त्यांना विचारलं जातं की सुपारी फोडायची का, आणि आता सुपारी फोडतात तर सगळेजण होकार देतात. तर भारी वाटतं तेव्हा असं विचारतात तर तेव्हा. आणि आता पाच सुपाऱ्यांचीही पूजा केली जाते, हळदी कुंकू अक्षदा, आणि त्यानंतर आता सुपारी फोडली जाते.
तर नवर म्हणजे सुपारी फोडल्यानंतर आता पुन्हा नवरीला बोलवलं जातं आणि पूजेसाठी माझे नाना नानी बसलेले होते. आणि आता नवरीची पूजा करणार. आता जेवढं आपण नवरीला ना शृंगारपेटी वगैरे सगळं काही आणलं जातं ना, तर साडी आणि सा दागिने तर सगळं काही आता नवरीला दिलं जातं. त्यानंतर नवरी ती साडी घालून येते आणि खरंच ती साडी घातल्यानंतर खूप छान अशी नवरी दिसत होती. तर आत्ताही मस्तच दिसत आहे, पण तेव्हा ना कुंकू वगैरे लागलं जातं ना नवरीला, तर खरंच नवरीचा लुकच चेंज होतो. तर वहिनींसाठी आम्ही काय घेतले तर बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या, तर तुम्ही काय ज्वेलरी घेतली आहे. तर ही बघा, हा राणी हार घेतलेला आहे, पायातले पैंजण, कानातले रिंग, तर असे काही दागिने घेतले. आणि आता ते माझे नाना नानी त्याची पूजा करणार आणि ना पूजा करून नवरीला देतो. तर आता नवरीला दिल्यानंतर नवरी ती साडी घालून दागिने घालून पुन्हा पूजेसाठी येईल, तेव्हा तुम्हालाही ते सगळं काही लुक बघायलाच भेटेल, साडी पूर्ण बघायला भेटेल. आणि दागिन्यांवरती हे म मोगऱ्याचे गजरे. आणि पुन्हा मेकअप वगैरे करते, पुन्हा पूजासाठी येते. आणि त्यानंतर आता सौरभ भाऊलाही बोलवलं जाणार, तर सौरभ भाऊलाही कपडे दिले जाणार. तर सौरभ भाऊचा कोणता ड्रेस आहे तर तुम्हालाही तो व्हिडिओमध्ये आज बघायला भेटेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
देवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, वनेरण्यदेवताभ्यो नमः, प्रसिद्धं सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणभ्यो नमो नमः.
तर नवरीला साडी दिल्यानंतर सौरभ भाऊही आलाय ना, तर आता त्याला हे ड्रेस देतील. तर सौरभ भाऊने थ्री पीस घेतलेला होता, तर काठेवाडा आहे ना त्या शॉपमधूनच आम्ही तो ड्रेस घेतलेला होता, पण तुमच्यासोबत मी शेअर केलेले नव्हते. तर म्हटले साखरपुड्यामध्ये जेव्हा घालेल ना तेव्हाच तुम्हालाही बघायला भेटेल, म्हणजे छानही वाटेल ना. तर मस्त आहे ना असा ब्ल्यूलिश कलरचा त्याने ना थ्री पीस त्याने चॉईस केलेला होता. आणि आता त्यालाही ड्रेस दिला, तोही आता चेंज करण्यासाठी गेला आहे. आणि आता आहे ना माझे पप्पा म्हणजे नवरदेवाचे पप्पा आणि नवरीचे पप्पा म्हणजे व्याही भेट, तर व्याही भेटही केली जाते. तर दोघांनाही स्टेजवरती बोलवलं, तर आल्यानंतर एकमेकांनी दोघांनाही गंध लावला. त्यानंतर दोघांनीही म्हणजे टॉवेल टोपीही दिली जाते आणि त्यानंतर तोंडही गोड केलं जातं, तर पेढा भरवला जातो, तर व्याही भेटही होते. त्यानंतर व्याहीन भेट म्हणजे नवरीची आई आणि नवरदेवांची आई दोघींनाही बोलवलं जातं स्टेजवरती, तर त्यांचीही भेट होते. तर असं काही साखरपुड्याचा कार्यक्रम असतो. आणि आता दोघेही चेंज करण्यासाठी गेलेले होते, तर दोघेही चेंज करून येणार, ते लुक तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, कारण तो व्हिडिओ हा व्हिडिओ खूप मोठा झाला असताना त्यामुळे.
तर ही नवरीची मम्मी आणि ती माझी मम्मी, तर दोघींचीही भेट झाली, म्हणजे व्याही भेट म्हणतात याला. तर चला मग आजच्या इथंच व्हिडिओचं एंड करते. तर पुढचा पार्टही लवकरच येईल. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.